बारामती तालुक्यातील korhale khurd गावातील दहावीची परीक्षा दिलेल्या ankitakadale या शाळकरी मुलीने गावगुंडांना कंटाळून आत्महत्या केली होती. काल दहावीच्या परीक्षेचा निकाल लागला असून मयत अंकिता विद्यालयात पहिली आली आहे. एका अतिशय गरीब कुटुंबातील हुशार मुलीला गावगुंडांनी आत्महत्येला भाग पाडले होते. मात्र चार आरोपींपैकी केवळ एका आरोपीला अटक झाली होती. काल अंकिताचा निकाल पाहून तिच्या आईने अक्षरशः हंबरडा फोडला. डॉक्टरवरून लोकांची सेवा करण्याचे तिचे स्वप्न अधुरेच राहिले. उर्वरित आरोपींना अटक व्हावी यासाठी तिचे पालक उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांची पायरी झिजवत आहेत. उर्वरित आरोपींना अटक व कठोर कारवाई हीच अंकिताला श्रद्धांजली ठरेल, असे तिच्या पालकांनी सांगितले.
माझी मुलगी इयत्ता दहावीत पहिला क्रमांक, पहिल्यापासून तिचा पहिला नंबर पहिली ते दहावीपर्यंत आला, पण आज या जगात ती बघायला नाही. तिला न्याय भेटावा हीच इच्छा आहे. इतकी हुशार माझी मुलगी होती, पहाटे उठून अभ्यास करायची. ज्या नराधमामुळे माझ्या मुलीलाही कर्जात प्रवृत्त केले त्यांना लवकरात लवकर शिक्षा व्हावी.
मुलगी अंकिता हिने काल दहावीचा निकाल झाला, त्यामध्ये पहिला क्रमांक मिळवलेला आहे. तर त्यामध्ये ती आता या जगात निकाल बघण्यासाठी नाही, त्याच्यामुळे आम्हाला खूप दुःख होतंय. त्याच्यामुळे त्यांना जे आत्महत्येस प्रवृत्त आरोपी आहेत त्यांना अजूनही फरार आहेत, त्यांना अटक व्हावी हेच आमची विनंती आहे आणि हेच तिला खरी श्रद्धांजली होईल की तिला न्याय मिळावा म्हणून.